समाजाच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
बारा हजार पाचशे वीस पदांची भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
खोटे पद भरणाऱ्यांना तत्काळ पदावरून हकलपट्टी केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे, केलीच पाहिजे.
आदिवासी समाजाची पंच्याऐंशी हजार पदांची भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रत्येक जिल्ह्यावरची वसतिगृह सुरू झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आदिवासींच्या विकास कामासाठी निधी मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आदिवासी समाजाचा निधी पळवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
आदिवासी समाजाच्या विकासाचा निधी पळवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे, आदिवासी समाजाची राखरांगोळी करणाऱ्या सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
आदिवासी विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडणाऱ्या सरकारचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
आज परभणी येथे आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागण्यासाठी, आदिवासी समाजाच्या एकूण विकासाच्या मागण्यांच्यासाठी रावण युवा फाउंडेशनचे Datta dhakare जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी काही विद्यार्थी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचा आजचा त्यांचा दुसरा दिवस आहे आणि अत्यंत महत्त्वाच्या मागण्यांच्यासाठी हे उपोषण चालू आहे. आदिवासी समाजाची एकूण पंच्याऐंशी हजार पदभरतीच झालेली नाही, किती दुर्दैवी घटना आहे लक्षात घ्या. त्याचबरोबर आदिवासी समाजाच्या नावावर काही चुकीची गैरभरती झाली होती, त्याची बारा हजार पाचशे वीस पदं देखील आता रिक्त झाली आहेत. म्हणजे ती बारा हजार पाचशे वीस पदे पुन्हा आदिवासींची भरण्यात यावी, त्याचबरोबरीला पंच्याऐंशी हजार पदभरती व्हावी आणि आदिवासी समाजाच्या विविध जिल्ह्यांवरचे वसतिगृह असतील आणि विकासाची कामं असतील यासाठी Datta dhakare हे उपोषणाला बसलेले आहेत. अत्यंत रास्त आणि सार्थ मागण्या आहेत. महाराष्ट्र सरकारची एकमेकांची उरावर बसण्याची झोंबी संपली असेल तर देशातला सर्वाधिक उपेक्षित दुर्लक्षित घटक असणाऱ्या आदिवासी समाजाकडे सरकारने लक्ष द्यावं यासाठी हे उपोषण आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला इतर सगळ्या सामाजिक संघटनांचा देखील पाठिंबा आहे, सक्रिय पाठिंबा पाठिंबा आहे. मानव मुक्ती मिशनच्या वतीनं मी नितीन सावंत या सार्थ मागण्यांसाठी मी पाठिंबा देतो, सक्रिय पाठिंबा दर्शवतो. नव्हे यापुढेही काही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागलं तर आम्ही आदिवासी बांधवांच्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहोत. कारण या देशातला सर्वाधिक उपेक्षित दुर्लक्षित घटक आदिवासी बांधव आहे, ज्यांना विकासाच्या प्रवाहात यायला पंच्याहत्तर वर्ष झाली देखील ते विकासाच्या प्रवाहात आलेले नाही. आपण धुळे जिल्ह्यात बघितलंय, रस्त्याने जाणाऱ्या जळगाव धुळे परिसरात एका आदिवासी महिलेची रस्त्यावर डिलिव्हरी झालेली आहे, परंतु अजूनही गावखेड्यामध्ये कोणतीही विकासाची साधनं आदिवासी गावखेड्यामध्ये नाहीये. पण सरकारला जरा जरी लाज वाटत असेल, थोडी शरम बाकी असेल, थोडा पैसा खाऊन थोडासा माणुसकीचा कोपरा हृदयात असेल तर त्वरित या सगळ्याच्या सगळ्या मान्य मागण्या मान्य कराव्या यासाठी मी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवतो. धन्यवाद. जय भारत.